एकवीस मे रोजी सांगलीत काँग्रेसची तिरंगा रॅली. ऑपरेशन सिंदूर फत्ते केलेल्या सैनिकांच्या शौर्याला सलाम व अतिरेकी हल्ल्यात शहीद झालेल्याप्रती सांगली काँग्रेसची सद्भावना. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या आदेशानुसार ऑपरेशन सिंदूरमध्ये भारतीय जवानांनी गाजवलेल्या शौर्याला सलाम व अतिरेक्यांच्या हल्ल्यात बलिदान दिलेल्याप्रती सद्भावना व्यक्त करण्यासाठी भारताचे माजी पंतप्रधान राजीव गांधी यांच्या स्मृतिदिनी म्हणजेच एकवीस मे रोजी सकाळी साडेआठ वाजता सांगलीत मार्केट यार्ड समोरच्या हुतात्मा स्मारकापासून महात्मा गांधी पुतळ्यापर्यंत तिरंगा रॅली काढण्याचा निर्णय आज काँग्रेस भवनात माजी मंत्री आमदार डॉक्टर विश्वजीत कदम यांच्या प्रमुख उपस्थितीत व ग्रामीण जिल्हाध्यक्ष माजी आमदार विक्रमसिंह सावंत, काँग्रेस शहर जिल्हाध्यक्ष माननीय पृथ्वीराज बाबा पाटील यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत घेण्यात आला. प्रारंभी पहलगाम येथील अतिरेकी हल्ल्यात शहीद झालेल्या नागरिकांना व ऑपरेशन सिंदूरमध्ये शहीद झालेल्या सैनिकांना श्रद्धांजली वाहण्यात आली. तसेच भारतीय सेनेच्या कर्नल सोफिया कुरेशी व विंग कमांडर व्योमिका सिंह या महिला अधिकाऱ्यांनी व सैनिकांनी गाजवलेल्या शौर्याबद्दल त्यांचे अभिनंदन करण्यात आले. सांगलीकर सैनिकांसोबत ही तिरंगा यात्रा काढण्यात येणार आहे. तिरंगा रॅलीचा प्रारंभ मार्केट यार्ड समोरील हुतात्मा स्मारक सांगली येथून बुधवार दिनांक एकवीस मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेआठ वाजता होणार आहे. ही तिरंगा यात्रा हुतात्मा स्मारकापासून सुरू होऊन पुष्पराज चौक मार्गे राम मंदिर ते काँग्रेस कमिटी समोरून आझाद चौक मार्गे राष्ट्रपिता महात्माजी गांधी यांच्या पुतळ्यापर्यंत होणार आहे. या ठिकाणी भारतीय सैनिकांना पाठिंबा दर्शवून त्यांच्या शौर्याला सलाम करण्यात येणार आहे. त्याचबरोबर पहलगाम येथे शहीद झालेल्या सर्व शहीदांना श्रद्धांजली देखील वाहण्यात येणार आहे. एकवीस मे हा दिवस माजी पंतप्रधान स्वर्गीय राजीव गांधी यांचा स्मृतिदिन असून हा दिवस याकरिता निवडण्यात आला आहे. या रॅलीत भारतीय सैनिकांच्या शौर्याला सलाम व अतिरेक्यांच्या हल्ल्यात शहीद झालेल्याप्रती सद्भावना व्यक्त करण्यासाठी मोठ्या संख्येने सांगलीकरांनी सहभागी व्हावे असे आवाहन आमदार डॉक्टर विश्वजीत कदम, माजी आमदार विक्रमसिंह सावंत व पृथ्वीराज बाबा पाटील यांनी केले आहे.